नमस्कार. आज आपण एका वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. नुकतीच अमेरिकेत एका टार्गेट स्टोअरमध्ये एक घटना घडली. एका भारतीय महिलेने, जिचं नाव अवलानी किंवा जमिशा असं सांगितलं जात आहे, तब्बल 7 तास शॉपिंग केली.
हो, आणि ऐकून आश्चर्य वाटेल की जवळपास लाखभर रुपयांचं सामान उचललं आणि बिल न भरताच ती बाहेर पाडायचा प्रयत्न करत होती.
बरोबर. आणि जेव्हा तिला पकडलं तेव्हा ती म्हणाली की अरे, मी पैसे द्यायला तयार आहे. हे ऐकून थोडं विचित्र वाटतं, नाही का?
नक्कीच. आणि ही घटना ना एका मोठ्या समस्येकडे आपलं लक्ष वेधतीये. म्हणजे अलीकडच्या काळात परदेशात काही भारतीयांचं जे वर्तन दिसतंय, जे एकतर नियमबाह्य आहे किंवा मग काय म्हणतात त्याला, सांस्कृतिकदृष्ट्या अयोग्य आहे. तर आज आपण याच विषयावर जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे यासाठी पोलीस बॉडी कॅमचं फुटेज आहे, काही बातम्या आहेत.
एका स्रोताने या प्रकारच्या वर्तनाला जरा टीकात्मकरित्या गवार स्वॅग असं नाव दिलंय. त्यावरही बोलू आपण.
बरोबर. तर मग आजच्या चर्चेचा आपला उद्देश काय आहे की हे असं का घडतंय, यामागची कारणं काय असू शकतात आणि महत्त्वाचं म्हणजे याचा भारताच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेवर काय परिणाम होतोय, हे समजून घेणं गरजेचं आहे.
अगदी. सुरुवात करूया का त्या टार्गेट स्टोअरच्या घटनेपासून? अवलानी किंवा जमिशा प्रकरण जे आहे.
हो, नक्की. काय झालं नेमकं तिथे?
तर ही जी महिला आहे तिचं खरं नाव जमिशा असल्याचं नंतर कळालं. तिने सुरुवातीला पोलिसांना अनाया असं वेगळं नाव सांगितलं होतं. आणि तिच्यावर $300पेक्षा जास्त किमतीची चोरी केल्याचा आरोप आहे. म्हणजे अंदाजे 25,000 रुपये. अमेरिकन कायद्यानुसार हा गंभीर गुन्हा म्हणजे फेलोनी चार्ज मानला जातो.
फेलोनी चार्ज म्हणजे हा साधासुद्धा गुन्हा नाहीये तर.
अजिबात नाही. अनेक देशांमध्ये एका विशिष्ट रकमेपलीकडची चोरी ही खूप गंभीर मानली जाते, त्याचे परिणाम मोठे असतात. म्हणजे फक्त पैसे भरून सुटका होत नाही.
आणि गंमत म्हणजे ती तर म्हणे पैसे द्यायला तयार होती पकडल्यावर. म्हणजे तिला कायद्याची कल्पनाच नव्हती का? हीच तर गोष्ट आहे. हा गैरसमज असू शकतो किंवा मग हे काही एकमेव उदाहरण नाहीये ना. तुम्ही बघा, काही आठवड्यांपूर्वी सिंगापूर विमानतळावर सागर सिंग नावाच्या व्यक्तीला पकडलं.
हो, ऐकलंय मी त्याबद्दल.
त्याने पण वेगवेगळ्या दुकानांमधून जवळपास 1 लाख रुपयांचं सामान चोरलं होतं म्हणे.
अरे देवा. आणि तो ऋषभ सिंगचा प्रकार काय होता? त्याने कुठे बंदी असलेल्या ठिकाणी खाऊन त्याचे फोटो टाकले होते म्हणे.
हो, सोशल मीडियावर अगदी अभिमानाने टाकले होते. म्हणजे हे काय दर्शवतं? एकतर कायद्याची किंवा नियमांच्या गंभीरतेची अजिबात कल्पना नसणं, असं वाटणं की भारतात चालतं तसं मॅनेज करता येईल.
किंवा पकडलं तरी पैसे भरून सुटू.
बरोबर. किंवा मग दुसरी शक्यता, काही लोक जाणीवपूर्वक नियम मोडतात. एक प्रकारचं काय म्हणू, चुकीचा आत्मविश्वास असतो की आपल्याला कोण ओळखणार आहे इथे.
पण याचं गांभीर्य किती वाढलंय बघा की अमेरिकन दूतावासाला इशारा द्यावा लागला की अशा चोरीच्या गुन्ह्यांमुळे व्हिसा पण रद्द होऊ शकतो.
अगदी. म्हणजे आता हे दुर्लक्ष करण्यासारखं राहिलेलं नाहीये.
म्हणजे हा फक्त गैरसमज नाही, तर काही ठिकाणी हेतुपुरस्सर केलेला नियमभंग पण दिसतोय.
आता चोरीच्या पलीकडे जाऊन बोलूया का? म्हणजे सार्वजनिक ठिकाणी होणारं गैरवर्तन.
हो, ती दुसरी बाजू आहे ज्याला स्रोतांमध्ये गवान स्वॅग म्हटलंय. म्हणजे लंडनच्या ट्यूबमध्ये मोठ्याने बोलणं, खाणं.
किंवा मग अगदी ऑस्ट्रिया किंवा बुर्ज खलिफावर मोठ्या आवाजात गरबा खेळणं.
बरोबर. थायलंडमध्ये बुद्धमूर्तीवर चढणं किंवा युरोपातल्या शांत शहरांमध्ये धांगडधिंगा करणं. यात काय होतं की स्थानिक संस्कृतीचा, नियमांचा काही विचारच नसतो.
आणि विमानातलं वर्तन, ते तर अजूनच वेगळ्या लेवलला गेलंय असं ऐकतोय.
अरे बापरे, काय सांगायचंय आता. विमान थांबायच्या आत सीटवरून उठून उभं राहणं, सीट बेल्ट काढून टाकणं.
हो, ते तर नेहमीच आहे.
विमानाच्या गल्लीत पत्ते खेळणं आणि आता तर म्हणे विमानातले लाईफ जॅकेट चोरण्यापर्यंत मजाल गेलीय लोकांची.
काय, लाईफ जॅकेट? हे तर अविश्वसनीय आहे. हे तर सुरक्षेच्या नियमांचं सरळ सरळ उल्लंघन आहे.
नेमकं तेच. म्हणजे जैसा देस वैसा भेस ही साधी म्हण पण आपण विसरून जातोय का? आंतरराष्ट्रीय प्रवासात काही किमान शिष्टाचार पाळणं अपेक्षित असतं, नाही का?
बरोबर. स्थानिक संस्कृतीचा आदर करणं, सार्वजनिक ठिकाणी शांतता ठेवणं, या अगदी बेसिक गोष्टी आहेत.
हो, पण या घटनांमधून असं दिसतंय की काही वेळा आपण आपल्याच धुंदीत असतो. आपल्या वागण्याचा इतरांवर काय परिणाम होतोय याचा विचारच केला जात नाही. आणि यामुळे होतं काय की भारतीयांबद्दल एक नकारात्मक प्रतिमा तयार होते.
आणि ही प्रतिमा फक्त अशा किरकोळ गैरवर्तनामुळे नाही, तर काही गंभीर गुन्ह्यांमुळे पण खराब होती असं दिसतंय.
बरोबर. म्हणजे महिलांची छेडछाड करणं किंवा त्यांना त्रास देणं.
हो, ट्रेनमधल्या एका घटनेचा उल्लेख आहे तसा.
आणि त्याहूनही गंभीर म्हणजे अल्पवयीन मुलींना त्रास देण्याच्या घटना. युकेमध्ये एका भारतीय विद्यार्थ्यावर असे आरोप होते. सिंगापूरमध्ये एका भारतीय पर्यटकाला तर 12 वर्षांच्या मुलीचा विनयभंग केल्याबद्दल अटक झाली होती.
अरे देवा, हे तर खूपच जास्त, म्हणजे खूपच गंभीर आहे.
नक्कीच. आणि इथे प्रकरण खूप वेगळं वळण घेतं, कारण अशा घटनांमुळे काय होतं की भारतीयांविषयीचे जे नकारात्मक रूढीवादी विचार आहेत, म्हणजे स्टिरिओटाईप्स, ते अजून घट्ट होतात.
आणि यातून वंशभेदासारख्या गोष्टींना खतपाणी मिळतं.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा फटका कोणाला बसतो तर जे इतर प्रामाणिक भारतीय विद्यार्थी आहेत, पर्यटक आहेत, त्यांना विजा मिळायला त्रास होतो किंवा त्यांच्याकडे संशयाने पाहिलं जातं.
हो ना. एका व्लॉगरने, वंडरलस्ट गिरी असं काहीसं नाव आहे त्यांचं, त्यांनी पण म्हटलं होतं की परदेशात स्थायिक झालेल्या भारतीयांना पण याचा त्रास होतो, कारण त्यांना सतत स्वतःला अशा लोकांपासून वेगळं सिद्ध करावं लागतं.
बरोबर, त्यांना त्रास होतो.
म्हणजे थोडक्यात काय, तर हा जो काय गवार स्वॅग म्हणा किंवा बेजबाबदार वर्तन म्हणा, याचा परिणाम खूप दूरगामी आणि नकारात्मक आहे आणि थेट आपल्या देशाच्या, भारताच्या जागतिक प्रतिमेवर होतोय.
ना, एखाद्या व्यक्तीचं चुकीचं वागणं हे कसं काय संपूर्ण समाजाचं किंवा देशाचं प्रतिनिधी ठरतं?
बरोबर.
आणि विशेषतः आजच्या या सोशल मीडियाच्या युगात, जिथे कोणतीही लहानशी गोष्टसुद्धा क्षणात व्हायरल होते, जगभर पोहोचते, तिथे प्रत्येक प्रवाशाची जबाबदारी कितीतरी पटीने वाढते, नाही का?
खरंय, यावर नक्कीच विचार करायला हवा.